प्रभाग क्रमांक अकरामधील सर्व माता भगिनी सर्व ज्येष्ठ नागरिक युवा वर्ग व्यासपीठावरील सर्व मांडव या प्रभागातील उमेदवार रुपाली गोडपडे रेशमा राठोड पदाचे उमेदवार वीणा मात्रे या विभागातील बालगोपाल मंडळाचे सर्व सदस्य संघर्ष मंडळाचे सर्व सदस्य अजिंक्य मंडळातील सर्व सदस्य आणि रितोडमधील सर्व नागरिक सर्व पदाधिकारी सिंग सिंग आणि आपले सर्वांचे नाणा आज बदलापूर शहरामध्ये सर्व प्रभागामध्ये प्रभागा धंदावत चालू आहे आणि अकरा मध्ये धंदावत आहे का नाही असं वाटत नव्हतं ना आणि आमच्या उमेदवारांना सुद्धा वाटत सर्व ठिकाणी तुम्ही फिरताय आणि आमच्यावर तुमचं लक्ष नाही आणि एवढी मोठी फोज तुमच्यावर आम्ही गेलेली आहे तर तुमच्यावर लक्ष ठेवण्याचे वामन माझं काय गरज नाही असं मला वाटत सुखदेवजी सर्व उत्साह भारत मराठी मध्ये झालेले आहे त्यांना काही शिल्लक सुद्धा ठेवलं नाही रेश मराठोने सुरुवात केली आणि तिचा एन सुद्धा केलं नाही मला पेंग ते सुद्धा आपलं काम करणार आहे रात्री ते मला भेटलेले आणि त्यांनी मला सांगितलं मला कुठच्या पदाची जी व्यायची अपेक्षा न करता मला फक्त हे पावसात ना बाहेर पडलेले मोठे पुण्या बिळामध्ये घालायचे मोठे माहिती का तुम्हाला खरं बॅरेज रोड मध्ये सर्वात जास्त मोठे निघायचे बाई टेकडा माहिती आहे ना मेल आणि फिमेल दोन प्रकारचे ते असतात सुखदेवजी आता पावसाळा संपलेला आहे निवडणुका लागलेल्या आहेत आणि मला वाटतं आता या ठिकाणी कोलेजंग बिल्डिंग झालेले आहेत त्यामुळे इथं मोठ्या हो निघायचा काही संबंधच नाही परंतु पंधरा वर्षानंतर एक महिना या ठिकाणी आले आलेली आहे ना पिमिनी आहे का महिना आपली पोकी नवाय बिचारी काय रडते काय करते आणि पावसाला जवळ आला तरी महिना कशी ओढत असं आहे तस बिचारी ते आता निवडणुका आल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पोकल दे आशीर्वाद घालते कधीला माहिती लवकर लवकरच पाऊस पडणार आहे पावसाला जवळ आला का तुम्हाला माहिती एका धारावर एक महिना बसते तिरणंग काला असत काहीतरी कोकलता कोकलता ते काहीतरी बैकून गेलेली आणि आमच्या रेशमाशाही तिचा समाचार घेतला रुपालीने तिचा समाचार घेतला <laughs> तुम्ही तिला काय एवढं मनावर तिथं घेऊ नका याच प्रभागामध्ये तिला हरवलेलं आणि आता तुम्ही दोघी पुन्हा तिला हरवणार आणि जर ही पॅरेज रोडची जनतेने त्यांना हरवलं नाही तर तुमच्याकडे पापी कोण नाही असं तुम्हाला अंकल देखो ऋतुवळने पाणी नाही का आपलं एक आमदार साहेब के खिलाफ उदर बोर्ड लगायत जो पाणी देट द्यायगा नाहीतर नोटाला देणार त्यानंतर दुसरी निवडणूक येऊन गेली सारखा का काल येऊन गेला पण वामन मात्रेने तुम्हाला पाणी मिळून दिलेले रुपयाच्या गोडपडे त्या ठिकाणी चोवीस पाच लाख उभी होती पाईपलाईन कापताना आणि जे पूर्ण भल्लोड शहरामध्ये जे पाणी भेटत नसत ते ऋतूवडणं तुम्हाला दिघेल भरपजी तुमच्या लोकांनी रुपाली रेश्मा राठोड प्रचाराला आली पाहिजे ही अपेक्षा पण न ठेवता तुम्ही मतदान केलं पाहिजे पाणी हे जीवन आहे आणि ते जीवन देण्याचं काम शिवसेनेने तुमच्या या गृहसंकुलामध्ये केलेलं आहे म्हणून किती ती रडत बिडत असेल तिला उलट एक ग्लास पाणी द्या आणि सांगा हवामानदा आम्हाला भरपूर पाणी दिले लवकर लवकर तुझ्या ढोलेपूस आज खरोखरच इथे इथले दोन्ही दो उमेदवार बघितले असेल चिरंजी वावसकर तुम्ही कधी त्याला बघितलं नसेल तो बिचारा रात्री कुठेतरी घराच्या बाहेर निघतो आणि काय मुलं त्याला सिगरेट फुगत बसतो बरोबर नाही बाल गोपाळ मेंटरचे सर्व मित्र होते त्याचे तुम्हाला सिगरेट फुगणारा नगरश्यव पाहिजे की आमच्या रेशमा आई सुशिक्षित शिक्षिका नगरसेवका पाहिजे आमचे आमची माझी ताई आहे ती ज्यामध्ये मायापेक्षा एक दोन वर्षांनी मोठी असेल वयाने तिचा नेहमी आदर करतो बिचार मी पाडले तेव्हा पण रडू होती आणि पंधरा वर्ष तिचा रडू काय वाजून गेलेलाच नाही आणि रुपाची वरपड्या आला मला वाटतं आम्ही शंभरच्या स्पीडने तिला रडायला लावतो ते ते का तुमच्या बऱ्याचशा इथं म्हणजे चाळीस टक्के महिला जरी असेल त्यांच्या घरून येऊन रडून गेले असेल तिला सांगायला तुला एखाद्या विकासाचं काम करायचं असेल तर बदलापूरच्या फुलाच्या त्या बाजूला जायला लागत नसत पण मला वाटतं तिकडची सुद्धा दरवाजे तिला बंद झालेले त्यांच्या निवडणुकीला काहीतरी फैर्या दिलेल्या त्या त्यांनी गायब केलेल्या सुखदेव होणार ना म्हणून त्यांचा पण राग आहे आणि व्यक्त करण्याची संधी मतदानाच्या रूपाने तुम्हाला आलेली या रमेश्वरी विभागाचा जो कायट केलेला आहे तो या वामन मात्र्यांनी केलेला आहे आपण ज्या ठिकाणी रश्यावर बसलाय हा रस्ता कोणी बनवला तुम्ही सांगा हा रस्ता वामन मात्र्यांनी बनवलं ना कोरोनासारख्या मध्ये या रस्त्याचं कोकणीकरण केलं रिथून ते पृथ्वीपर्यंत रस्त्याचं वामन मात्र केलं संघर्ष मंडळ आहे डिमांड दिमानवाड रस्त्याचं कोकडेकर केलं इकडच्या सर्व स्ट्रीट लाईट अल्मा कोणी बसवले वामन मात्र बसवलं ना रुपाली घोरपाड्याच्या नेतृत्वाखाली प्रत्येक बिल्डिंग बिल्डिंग मध्ये बेंच देण्याचं काम कोणी केलं रुपाली घोरपाड्यांनी केलेलं कोरोना सारखा काल होता हे सर्व कुठं बनवून गेलेले होते रुपया चोवीस बाय सात तुमच्या बरोबर काम करत होती तिने घराघरामध्ये काम के काम केलं केलं मास या ठिकाणी अन्नधान्य गोळ्या वाटल्या या ठिकाणी ज्या ठिकाणी व्हॅक्सिनेशन उपलब्ध नव्हतं त्यावरून तेव्हा आम्ही या ठिकाणी व्हॅक्सिनेशन उपलब्ध करून सर्वांना व्हॅक्सिनेशन कॅम्प या ठिकाणी घेतले प्रत्येक दिवसाला तिथे आपण या ठिकाणी ब्लड डोनेशन घेतो सर्वात मोफत चष्मे वाटप करतो मला वाटत एवढं कार्य गोकेलाबाईंनी केलेलं आहे का तुम्ही सांगा तुम्ही तुलना करा नुसत्या निवडणुका आल्या का मत मागायची वाडाचा कुठच्या प्रकारचा विकास करायचा नाही आणि फक्त टीका टिप्पणी करायची तर ती दोन चार दोन चार दिवस फक्त टीका टिप्पणी चालते नंतर तुम्हाला कोण विचारत सुद्धा नाही म्हणून जे उमेदवार दिलेले हे उमेदवार काय तुमच्यावर लागलेले नाहीये आज वीज की मोठे त्या ठिकाणी तुम्ही एकशे उमेदवार दिलेला होता तेवीस नंबरला बिचारा साधा भोळा मी त्याला राजकारण घडवलेलं होतं हो तो निवडून आल्यानंतर तुम्हाला भेटायला तरी नाही आला ना कारण हे त्याला या ये ठिकाणी येऊनच देत नव्हते एखाद्या दे विकासाचं काम त्यांनी टाकलं का याला लागायचं ते मग ती विकासाची कामं सुद्धा दुसऱ्या वाड्यात टाकायचा आणि त्या ठिकाणची विकास करायचा मग तुमचा प्रभागा विकासापासून वंचित राहिला होता आणि त्याची पुनरावृत्ती जेव्हा आम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुका लागल्या त्या ठिकाणी ओबीसी रिझर्वेशन होतं म्हणून रुपाली घोरपाडे त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होती पण कोरोनासारखा महामारीचा आधार आला आणि त्यामुळे त्या निवडणुका पुढे गेल्या आणि नक्कीच आज त्यांच्या नशिबात होत की ती पुन्हा महिला साठी राखीव सीट झाली आणि रुपाली घोडपणेच्या रूपाने पुन्हा तिला उमेदवार म्हणून आम्ही तुमच्या समोर आणलेले आहे पुन्हा या ठिकाणी एस एक कॅन्डिडेट होता जनरल एस मध्ये आम्ही एका महिलेला न्याय दिलेला आहे गोर गरीब महिला आहे आम्ही विचारलं का तुझ्या खुशात किती पैसे आज बंजारा समाजाला मी आश्वासन दिलेलं आहे की तुमचा या नगर परिषदेमध्ये एक सदस्य म्हणून निवडून जाईल दीपक राठोड हा तुझा पती आहे त्यांनी रात्र दिवस घरगाड्या त्याच्या घरी काम केलं पण त्याला ते न्याय देऊ शकलं नाही शिवसेना त्यांना न्याय देणार आहे नक्की चोवीस बाय सात या ठिकाणी तो तुम्हाला सर्व्हिस देणार आहे ज्याही काही अडीअडचणी असतील तो काळ्या रात्रीला आमचा कपिल असेल दीपक असेल मुन्नी असेल ही सर्व टीम शीतल असेल एक महिला असून तुम्हाला माहिती हॉस्पिटल असो पोलीस स्टेशन असो बाय सात तुमच्या सेवेसाठी आमचे शिवसैनिक हजर असतात म्हणून अशा आमच्या उमेदवारांना टाईम कमी आहे कोगिरी महिना ऑनलाईन बघत असेल वामण काय बोलतो हो पण ताई तू सुखी राहा दोन तारखेला ही कामगार विद्यालय इकडची सर्व परिसरातील सर्व नागरिक म्हणजे जुना बावीस आणि तेवीस इकडच्या सर्व माझ्या बघिनी माझ्या सुज्ञे सर्व ज्येष्ठ नागरिक सुज्ञे त्यांना माहिती आहे कोणी काय काम केलंय आणि वामन मात्रे सरकार नेता त्यांच्या पाठीचे नक्कीच त्या दोघींना जर निवडून दिला त्याची उर्वरित काम आहेत आमचं ब्रिज सारखं काम आमचं आमचं काहीच कारण नसताना आम्ही त्या ठिकाणी कुलकुळे ब्रिज चिंतव आश्वासन दिलेला होता तो सुद्धा पूर्ण केलेला आहे माझे माता भगिनी किंवा माझे तरुण त्या ठिकाणी मृत्यूमुखी पाहून पडलेले आहेत तिला सांगा हा ब्रिज कोणी बनवलेला आहे एक एक कामाचं विश्लेषण करा तरच कर, तुला मत मागण्याचा अधिकार आहे आम्ही सर्व विचार घेऊन चांगले विचार घेऊन आणि विजे घेऊन या बॅरेज परिसरामध्ये आलोत आणि नक्कीच त्या विजयला तुम्ही प्रोत्साहन द्याल आणि आमच्या दोन्ही उमेदवारांना रेश्मा राठोडला आणि रुपाडी घोडपडेला आणि एक मत विना मात्रेला नगरातील पदार्थ द्याल आणि मोठ्या भक्तांनी आपल्या या रमेशवाडी ते निवडून द्याल अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि वामन मात्रा चोवीस बाय सात जो जोपर्यंत या भूमीमध्ये तुमच्यामुळे मी नगराध्यक्ष झालेलो या भूमीमध्ये तो पर्यंत इथला सांस्कृतिकपणा जपण्याचं काम हा हवामान मात्र करा असं आश्वासन देतो आणि या ठिकाणी तुम्ही मोठ्या संख्येने आलात आमचे विचार ऐकला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय